तसं aayodhya मध्ये गेलो होतो, सगळे तिथं काय जय Shriram जय Shriram भेटेल तो जय Shriram. एक आनंदाची गोष्ट म्हणून सांगून जाईल, तुम्हाला सांगण्यास अभिमानही वाटेल. का वाटेल? स्वाभिमानाची गोष्ट यासाठी बोलतो की रामललाची ही गर्भगृहामध्ये जी बालमूर्त त्या ठिकाणी स्थानपन्न केली गेली, तो 22 तारखेचा दिवस होता. त्या दिवसाकरता संपूर्ण कोकण प्रांतातून या संरचनेमध्ये प्रत्येक जिल्ह्याचे 2 सभासद असं त्या ठिकाणचं नियोजन होतं. त्या नियोजनामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये माझं एक नाव होतं आणि एक नाव आमच्या धन्यवाद वाघोलीकर महाराज म्हणून त्यांचे होते, पण त्यांच्या शारीरिक दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या प्रकृती नियमानुसार त्यांना ते येता येणं शक्य झालं नाही. रायगड जिल्ह्यातून मात्र मला ती संधी उपलब्ध झाली. हा माझं श्रेय नसून भगवंताची केलेली कदाचित माझी निष्किम सेवा असेल, भगवंताने ती स्वीकारली. याच्या पाठीमागे जर कोणाची तपश्चर्या असेल तर माझ्या आईवडिलांची तपश्चर्या आहे. आईवडिलांच्या पुण्याईनं, साधू संतांच्या आशीर्वादानं, तुम्हा सब प्रेमळ मायबापांच्या आशीर्वादातून भगवंत परमात्म्याच्या प्राणप्रतिष्ठेच्या योगामध्ये किंवा त्या जागेत मला जाणं हे त्या ठिकाणचं लाभ मिळाला. खरं तर ती व्यवस्था जर तुम्ही पाहिलं तर 30 तासाचा तो प्रवास, तिथली जी राहणीमान असं आहे तर त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, कारण तिथं वातावरणच तसं आहे. जवळजवळ 5:30 5:38ला सूर्यास्त होतं, 6:15पर्यंत कांधार आणि आत्ताच्या थंडीचं वातावरण मी सांगतो, सर्वसाधारण जर टेम्परेचर पाहिलं तर 14, 15, 20, 14, 11 इथपर्यंतच्या मर्यादित असतं. आधी मध्यरात्रीला जर पाहिलं तर 6 टेम्परेचरपर्यंत आम्ही त्या ठिकाणी होतो. काही झालं नाही, बरं झालं. पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला त्या ठिकाणी अतिशय सुंदर सुबक अशा बनवलेल्या होत्या. 3 महाराज एका खोलीमध्ये असायचे. संडास बाथरूमची व्यवस्था तिथं उपलब्ध होती. वेळेवर प्रत्येक प्रांतावाईज सगळ्यांना जी भोजनाची व्यवस्था होती. 60 एकूण लंगर म्हणजे जेवणाचे ठिकाणं त्या ठिकाणी प्रस्थापित केली होती. येणाऱ्या प्रत्येक भाविक अन्न म्हणजे प्रसाद घेत होता. आणि अजूनही तुम्हाला विशेष सांगतो की सर्वाधिक उच्चांक या रामललाच्या त्या दर्शनाच्या अनुषंगाने जर पाहिलं तर कितीतरी कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी समर्पित झाले. खरं तर हे आपल्यासाठी स्वाभिमान आहे. पहा, रामललाची मूर्त मंदिर पूर्ण झालं की नाही याच्यावर चर्चा करू नका, पण रामप्रभूच्या या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा त्याच जागेवर व्हावी म्हणून 500 वर्ष आज आपण झुंज देत होतो. या 500 वर्षाला आलेलं हे पुण्य फळ होतं आणि ते गरजेचं होतं. कोणतं राज्य कोणतं सरकार करतं हे फार महत्वाचं नाही, पण हिंदुत्व स्वाभिमान व्यक्त करण्यासाठी आम्हाला त्याची गरज होती आणि ते करावं लागलं. आज त्यावेळच्या कालावधी जर पाहिलं, आज आपण पाहतो आपण कलियुगात आहोत, पण मी खरंच सांगून जातो, त्रेतायुगामध्ये असल्याचा आविर्भाव त्यावेळेला होता. सारे साधू संत महंत आणि त्या एवढ्या सगळ्यांना बघितल्यानंतर असं वाटलं की खरंच आम्ही रामललाला पाहण्याकरता आलो. ज्या वेळेला मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली आणि मूर्त ज्या वेळेला चित्रीकरण म्हणजे त्याचं आपल्या समोरच्या त्या स्टेजवर आम्हाला ते दाखवण्यात आलं स्क्रीनवर, त्या ram मूर्तीचं ते स्वरूप बघितलं ना, खरंच महाराज राघव म्हणून त्याचा उल्लेख केला गेला. राघव प्रभू परमात्म्याचे ram वेगळ्या पद्धतीचा आहे, पण कौशल्याचा राघव जो आहे ना ती मूर्त आज आहे. आणि इतकी सुबक बनवलेली आहे, इतकी सुबक ना, 41 वय वर्षाचं त्या व्यक्तिमत्वाने, त्या मुलांनी ती बनवली, घडवली आहे. अतिशय सुंदर, असं पाहतच राहावं. मी आदल्या दिवशी तर गेलो, कारण का 750 लोकांमध्ये, 7,500 लोकांमध्ये आमचा नंबर लागला. नरेंद्रजींचं, मोदींचं त्या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं भाषण झालं. ते निघून गेल्यानंतर सगळ्या आमच्या जे उपस्थित असणारे निमंत्रित सगळ्यांना एक एक करून आम्हाला आतमध्ये सोडलं गेलं. आम्ही आतमध्ये गेलो, ते पाहिलं आणि ते नयनरम्य असं ते पाहिल्यानंतर मन इतकं म्हणजे त्या क्षणाला कठीणातला कठीण हृदयाचा माणूस सुद्धा त्याच्या डोळ्यातून अश्रू यावे ना, एवढं सुंदर ते वैभव आणि ते रूप होतं. खरंच एक वेगळं तेज देवावर होतं. राहवलं नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा दर्शनाचा योग आणण्याकरता मी गेलोच, त्या गर्दीतून चेंगरा चेंगरीमध्ये गेलो, पण पुन्हा एकदा दर्शन घेऊन आलो. आणि माझी इच्छा आहे की आपण सुद्धा काही कालावधीने, काही टप्प्यानं का होईना, पण जाण्याचा प्रयत्न निश्चित करा. हे आपलं भारतीयांचं, हिंदुत्वाचं आणि हिंदू स्मरणाचं आपलं एक वैभवाचं स्थान असेल. म्हणून या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी मला शुभ आशीर्वाद दिले, अर्थात ज्यांचे तुमचे सगळ्यांचे आमच्यावर असणारे हे प्रेमवर्षाव आहे, याचंच प्रतीक म्हणून देवाच्या सान्निध्यात जाण्यात आलं. पुन्हा एकदा या कार्यक्रम प्रसंगामध्ये मालपा डोंगरी नाही का, मालपा.